मुलांवर लादलेले अतिशय कठोर नियम आणि मुलांचे Inner Programming. हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. मुलांवर जर अतिशय कठोर नियम लादले तर त्यामुळे मुलांचं Inner Programming बिघडतं आणि त्यामुळे मुलांना ही भीती निर्माण होते की मी कुठलीही गोष्ट केली तरी माझ्या आईबाबांना आवडत नाही, कारण प्रत्येक गोष्ट नियमात करण्यामुळे त्यांचा आनंद हिरावला जातो आणि आनंद हिरावून घेतल्यामुळे मुलं ही स्वतःहून आनंदी राहून काम करत नाही आणि त्यामुळेच त्यांच्यावर स्ट्रेस येतो आणि ऑब्व्हियसली त्याच्यामुळे पालकही स्ट्रेसमध्ये येतात. कारण ज्यावेळी मुलांचं वर्तन बिघडतं याला कारणीभूत बऱ्याच वेळा पालकांचं वर्तन असतं आणि मुलांना जर तुम्ही प्रत्येक वेळी कठोर नियम लादले तर मुलांचं मन हे कोमेजून जातं आणि त्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये ते इंटरेस्ट घेत नाही. आणि जर मुलांचं संतुलन बिघडलं, मानसिक संतुलनही बिघडलं तर फिजिकल संतुलन देखील बिघडतं आणि त्यामुळे मुलं ही डिस्टर्ब होतात. त्यामुळे पोटेन्शियल असून देखील मुलं चांगलं काम करू शकत नाही आणि यासाठीच गरज आहे पालकांना काउन्सिलिंगची आणि मुलांना हिप्नोथेरपीची. यासाठी नक्की हिप्नोथेरपी आणि काउन्सिलिंग ट्राय करा आणि आपल्या मुलाचं भविष्य सेक्युअर करा.